आणि त्यांनीच सांगितलं की हे सगळं खोटं होतं. आणि तो गावात अशा प्रकारचे जे कोणी करायचा ते उघडे पाडण्याचं काम देखील या शंकर या पात्रानं प्रचंड मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. आणि उत्तम तुपे सरांना म्हणजे कुठल्या परिस्थितीतून जावं लागलं आणि माणूस कसा घडतो, कधी कधी काय टर्निंग पॉईंट येतो की तो नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यातल्या एका खेड्यागावातला, नंतर श्रीगोंद्यात येतो, तिसरीपर्यंत शिक्षण घेतो, त्यानंतर गरिबीमुळं शिक्षण तुटतं, पोटाची खळगी भरत नाही म्हणून पुण्याला बहीण असते तिकडे जातो, तिथं मिळेल ते वेगवेगळ्या कंपन्या तिकडे तिकडे कोणाच्या घरी बागकाम काय जे असेल ते कामं करतो. आणि या काम करण्यातून त्याला जी मानलेली बहीण मिळते, मानलेली.